MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. निवडणूक अंतिम टप्प्यात आली तरी मान खटावमधील महाविकास आघाडीचे आमचं ठरलंय वाले प्रभाकर घार्गेंना उमेदवार मानायला तयार नाहीत. आताही ते एकमेकांशी हमरीतुमरीवर येऊन भांडत आहेत. ते निवडणूक कशासाठी लढत आहेत हेच त्यांना माहीत नाही. आमच्याकडे मात्र जनताच निवडणूक हातात घेऊन मैदानात उतरली आहे. लाडक्या बहिणीचं, लाडक्या भावांचे महायुतीचे सरकार आणायला सरसावल्या असल्याचे प्रतिपादन मान खटावचे महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांनी केले आहे. मान तालुक्यातील गाव भेटी दरम्यान जनतेशी संवाद साधताना ते बोलत होते. आमदार गोरे पुढे म्हणाले, मतदारसंघाचे आणि जनतेचे देणेघेणे नसलेले आणि फक्त कुटुंबाच्या विकासाचा ध्यास घेतलेले प्रभाकर घार्गे माझ्या विरोधात उभे राहून निवडणूक का लढवत आहेत? त्यांचा अजेंडा कोणता आहे हे त्यांना आणि ठरलंय वाल्या टोळक्यालाही माहीत नाही. तर एकतर त्यांनी कोणत्याच गावामध्ये एकही विकास कामे केली नाही, त्यांची तशी कुवतही नाही. त्यांचा पक्ष आहे आणि त्यांचे नेते मान खटावच्या पाणी योजनांविषयी काहीच करू शकले नाही आणि यापुढेही करणार नाहीत. जनताही त्यांना स्वीकारायला तयार नाही. वेगवेगळ्या डीएनचे लोक मारून मुटकून एकत्र आल्यावर जे होते तेच आता मान खटावच्या महाविकास आघाडीत सुरू आहे. ही निवडणूक मान खटावचा स्वाभिमान, अस्मिता, दुष्काळमुक्ती, औद्योगिकरण विरुद्ध आमचं ठरलंयवाले असे आहे. माझ्यासाठी ही निवडणूक जनतेनेच हाती घेतली आहे. गावोगावी जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मान खटावची जनता विकास पर्वाला आणि दुष्काळमुक्तीच्या अंतिम लढ्याला साथ देईल असा विश्वासही आमदार जयकुमार गोरेंनी व्यक्त केला. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.